नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविकेची आता जी झालेली परीक्षा आहे, 102 जागेसाठी झालेली परीक्षा आहे, याच्या संबंधीचा आम्हाला एक व्हिडिओ बनवायचा होता. आम्ही आपलं जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये एक मेसेज टाकला होता. तुम्हाला माहीतच आहे की आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून, आपल्या नोट्सच्या माध्यमातून, आपल्या बॅचच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अनेक अंगणवाडीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो होतो आणि त्याचा प्रचंड मोठा फायदा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना झाला. त्याच्यामुळे अनेक विद्यार्थी, साधारणतः हजारो विद्यार्थ्यांशी आपण कनेक्टेड असतो. मग या सर्व विद्यार्थ्याला ज्यावेळेस फर्स्ट Response Sheet आली होती त्यावेळेस आपण मेसेज केला होता की तुमचे जे काही मार्क आहेत ते शिफ्ट वाईज आणि डेट वाईज तुम्ही आम्हाला मेसेज करा. तर साधारणतः 300-400 विद्यार्थ्याचे मेसेज, त्यांना किती मार्क आहेत, किती शिफ्ट वाईज मार्क आहेत यानुसार आपल्याला आले होते. आपला यूट्यूबला व्हिडिओसुद्धा आहे फर्स्ट Response Sheet आणि त्याच्या पुढचं काय, तर त्याच्या कमेंटमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर अनेक विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये मार्क्स दिलेले आहेत. मग आता हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ कशासाठी, तर मग साधारणतः ह्याच्यानंतर आम्हाला खूप विद्यार्थ्यांनी विचारपूस केली की सर याचा cut off किती लागेल, आता एक्झाम झालेली आहे, आम्हाला एवढे मार्क आहे, त्याच्या पुढची प्रोसिजर कशी असते, किती दिवसामध्ये याचा रिझल्ट लागू शकतो, नेमकं नॉर्मलायझेशन याला होईल की नाही, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सगळ्यांना देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. हा व्हिडिओ पहिलेपासून शेवटपर्यंत बघा. तुम्ही अंगणवाडी मुख्य परीक्षा, ही जी अंगणवाडी मुख्य सेविका आहे ही परीक्षा जर दिली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये रिझल्ट कधी लागू शकतो, फर्स्ट Response Sheet आलेली आहे तर त्याच्यामध्ये सेकंड Response Sheet कधी येईल, पुढे प्रोसिजर नेमकी कशी असते आणि किती कालावधी याला अपेक्षित आहे किंवा cut off नेमका किती लागू शकतो, हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर नक्की तुम्हाला ह्याच्या सगळ्याबाबतचा अंदाज येईल. ठीक आहे, व्हिडिओच्या सुरुवातीलाच आता जी आपली अंगणवाडी मुख्य परीक्षा जी झाली होती, मुख्य सेविकेची जी परीक्षा आहे ती झाली होती, आपल्याला माहिती आहे. या परीक्षेमध्ये एक गोष्ट इथं लक्षात ठेवणं आवश्यक आहे, 102 जागांसाठीची ही परीक्षा झाली होती. 7 फेब्रुवारीला याचं हॉल तिकीट पब्लिश झालं होतं, 7 फेब्रुवारी 2025ला. आणि ही संपूर्ण जी परीक्षा आहे तर ह्याची सुरुवात झाली होती ती म्हणजे 14 फेब्रुवारीला. ठीक आहे, 14 फेब्रुवारीपासून ते 2 मार्चपर्यंत, 14 फेब्रुवारीला पहिली शिफ्ट याची झाली होती, तर 14 फेब्रुवारीपासून साधारणतः 2 मार्चपर्यंत हे सगळे पेपर चालले होते. आपल्याला पाहायचं की किती शिफ्टमध्ये हे पेपर झाले होते.
सुरुवात याची कशी होती आणि कोण्या शिफ्टमध्ये विद्यार्थ्यांना साधारणतः कसे मार्क आहेत. ठीक आहे, तर इथं जर आपण बघितलं 7 फेब्रुवारीला याचं हॉल तिकीट आलं होतं, 102 जागेसाठीची परीक्षा आहे. ठीक आहे, तर ही परीक्षा पूर्ण महाराष्ट्रभर सुरळीत झाली. या संपूर्ण परीक्षेसाठी जे अर्ज आहेत ते 88,768 इतके अर्ज आले होते. ह्या सगळ्या परीक्षेसाठी जे अर्ज आहेत, हे जर अर्ज आपण बघितले तर ते किती आहेत, तर 88,768 अर्ज या परीक्षेसाठी आले होते. आता या परीक्षेसाठी जरी अर्ज मोठ्या प्रमाणावर आले असतील, कारण ही परीक्षा फक्त मुलींसाठीच होती, एनी ग्रॅज्युएट हा क्रायटेरिया होता. दुसरं, एवढे अर्ज जरी आले असतील तरी एक बातमी मात्र नक्की आहे की ह्याच्या बाबतीत एक चर्चा सुरू आहे की अनेक विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली नाही. त्याचं कारण असं आहे की सेंटर खूप दूर दूर आले होते. त्यामुळं साधारणतः दरवेळेस जर आपण MPSCचा जर बघितलं किंवा TCSचं जर बघितलं तर 100%पैकी 70% विद्यार्थी, 100% फॉर्म भरले असतील तर 70% विद्यार्थी ती परीक्षा देतात. 30 ते 35% विद्यार्थी काही अडचणीमुळे फॉर्म भरतात पण एक्झाम देत नाहीत. पण ह्याची आकडेवारी आपण RTIच्या माध्यमातून मागवण्याचा प्रयत्न केला की हा पेपर किती लोकांनी दिला, ह्याची आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचू शकली नाही. आपण जर गृहीत धरलं 88,768, त्याच्यापैकी साधारणतः एक 50 ते 60 हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली असणार आहे. नक्कीच आहे, कॉम्पिटिशन तर असणारच आहे. तर आपण असं गृहीत धरलं तर त्याच्यामध्ये 102 जागा आहेत. आता ही रियालिटी आहे, म्हणजे हा व्हिडिओच आपल्याला त्याच्यासाठी आहे की किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, आत्तापर्यंत आमच्यापर्यंत ज्या शेकडो विद्यार्थ्यांचे मार्क्स आलेले आहेत त्याच्यामध्ये किती मार्क हायेस्ट आहेत आणि साधारणतः cut off काय लागू शकतो ह्याची आपण चर्चा करू शकतो. ठीक आहे, तर ह्या 14 दिवस हे पेपर साधारणतः म्हणजे 14 शिफ्टमध्ये हे पेपर चालले. हे जे पेपरमध्ये जर आपण बघितलं ह्याच्यामध्ये म्हणजे 14 तारखेपासून, 14 फेब्रुवारीपासून साधारणतः 2 मार्चपर्यंत संपूर्णपणे हे पेपर चालले. आता इथं 14 तारखेला फक्त एकच शिफ्टमध्ये हा पेपर झालेला आहे. आता हे समजून का घ्यायचं आहे, कारण पुढे ते नॉर्मलायझेशन करणार आहेत. आपल्याला नॉर्मलायझेशन सुद्धा कसं करतात, त्याचा काय फॉर्म्युला आहे हे सुद्धा समजणं खूप आवश्यक आहे. कारण आपण जर तुम्हाला जर 120 125च्या पुढे मार्क असतील किंवा 130 प्लस मार्क असतील तर तुम्हाला हे नीट समजून घेतलं पाहिजे की नेमके नॉर्मलायझेशन कसं होतं TCSचं, काय नाही, किती शिफ्टमध्ये पेपर झाले होते आणि त्याच्यानंतर कोणत्या शिफ्टमध्ये आमच्यापर्यंत आलेले मार्क्स किती आहेत किंवा आजूबाजूला किती मार्क आहेत हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. तर इथं जर आपण बघितलं, बघा ह्या वेळेस एका शिफ्टमध्ये पेपर आहे, 14 तारखेला एका शिफ्टमध्ये पेपर आहे, पण बाकीचे 14 नंतर हा पेपर झालेला डायरेक्ट 22ला, त्याच्यानंतर हा पेपर झाला आहे 23ला, त्याच्यानंतर हा पेपर झाला आहे 26ला आणि 27ला. लक्षात ठेवा, 22, 23 आणि 26, 27 अशा 4 दिवशी 3-3 शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत 4 दिवशी बघा तुम्ही. आणि हे जे पेपर 3 शिफ्टमध्ये झालेले आहेत, टोटल 14 पेपर वेगवेगळे हे सेट केलेले होते. एवढी गोष्ट लक्षात ठेवा, पूर्ण जे पेपर आहेत ते किती, 14 पेपर पूर्णपणे सेट केलेले आहेत.
कारण प्रत्येक दिवशीचा पेपर तर काही सेम नसणारच आहे. तर 14 पेपर साधारणतः म्हणजे 14 पेपर आणि 14 तारखेची सुरुवात आहे, लक्षात ठेवा. इथं जर आपण बघितलं म्हणजे पहिलं 14 तारखेला एक पेपर, त्याच्यानंतर आपण जर बघितलं 22ला 3 शिफ्ट, 23ला 3 शिफ्ट आणि पुढे 26 आणि 27च्या 3-3 शिफ्ट. ठीक आहे. तर साधारणतः 14 हे समजून घेणं का आवश्यक आहे की एवढ्या शिफ्टमध्ये हे पेपर झालेले आहेत आणि मग 14 पेपरमध्ये आता या शिफ्टमध्ये सर्वात कमी मार्क किती आहेत किंवा ॲव्हरेज मार्क किती आहेत आणि हायेस्ट मार्क किती आहेत, तर हे खूप महत्त्वाचं आहे तुमचा cut off ठरण्यासाठी. ठीक आहे. cut off ठरण्यासाठी आवश्यक काय आहे, एकतर जागा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या कॅटेगरी वाईज किती जागा आहेत, तिसरी महत्त्वाची गोष्ट त्या शिफ्टमध्ये हायेस्ट मार्क कितपर्यंत आलेले आहेत, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे. तर अशी साधारणतः ही सगळी परीक्षा ही झाली होती. आता ह्याच्यामध्ये या 14 शिफ्टमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं, आता बऱ्याच जणांना असं वाटतं की सर फर्स्ट Response Sheet आलेली आहे आणि मला एवढे मार्क आहेत. आता तुम्हाला मी ही सगळी प्रोसेस अतिशय व्यवस्थित सांगतो. अजून जे तुमची Response Sheet आहे ती तुमचे मार्क ठरू शकत नाही, कारण नॉर्मलायझेशन. आता ह्याच्यामध्ये अनेक प्रश्न असे आहेत, आमच्यापर्यंत सुद्धा खूप विद्यार्थ्यांनी प्रश्न पाठवले. प्रत्येक शिफ्टमधल्या 3 ते 4 प्रश्नांवर विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आता ही ऑब्जेक्शनची जी डेट आहे ती कितीपर्यंत होती, तर ती 5 फेब्रुवारीपासून तर 12 फेब्रुवारीपर्यंत ऑब्जेक्शन घेता येत होतं आणि एका प्रश्नाला 100 रुपये एवढे चार्जेस होते. तर एका पेपरमध्ये म्हणजे हे 14 पेपर पूर्णपणे अंगणवाडी मुख्य सेविकेचे झालेले आहेत. तर एक गोष्ट इथं लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे की याच्यामध्ये साधारणतः अनेक प्रश्नांवर विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आमच्यापर्यंत सुद्धा ते प्रश्न आलेले आहेत. आम्ही सुद्धा विद्यार्थ्यांना सांगितलेले की हा प्रश्नाचं उत्तर बदलू शकतं. ठीक आहे. आता ह्याच्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, ह्याची फर्स्ट Response Sheet त्याची जाहीर झालेली आहे आणि फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार तुम्हाला सगळ्यांना मार्क आलेले असतील. मग किती मार्क आले असतील, जे काही तुम्हाला मार्क आलेले असतील. आता ह्याच्यानंतर काय असतं, इथं फर्स्ट Response Sheet त्यांची क्लिअर झाल्याच्यानंतर आपण जर TCSचे डॉक्युमेंट बघितले आणि आतापर्यंतचे जर रिझल्ट बघितले आणि त्याच्यानंतर जी ICDSची ॲड आलेली आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्ही जर पूर्ण डॉक्युमेंट बघितलं तर त्याच्यामध्ये थोडीशी सिलेक्शन प्रोसेस सांगितलेली आहे. ठीक आहे. आणि काही GR पण आहेत. ठीक आहे. ह्याच्यामध्ये फर्स्ट Response Sheet आल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं पुढचं. आता ही 5 तारखेला Response Sheet आलेली आहे ही, तर इथून 5 ते 12 आपण रिझल्ट कधी लागू शकतो ह्याचा अंदाज आपण ठरवूयात. ठीक आहे. ह्याच्यामध्ये 5 ते 12 मार्चमध्ये 5 ते 12 मार्च हे ऑब्जेक्शनचं हे आहे. तर 12 मार्च नंतर साधारणतः एका महिन्यानंतर, कमीत कमी एक महिना लक्षात ठेवा, कमीत कमी एक महिना यानंतर दुसरी तुमची Response Sheet लागणार आहे. लक्ष ठेवा, याच्यामध्ये काय लागणार आहे, दुसरी Response Sheet लागणार आहे. आणि ही जी दुसरी Response Sheet आहे तर ह्या शीटमध्ये काय असणार आहे, ज्याच्यावर ऑब्जेक्शन घेतले गेलेले आहेत तर त्याची शहानिशा केली जाणार आहे. कारण ऑब्जेक्शन घेत असताना आपण प्रूफ सुद्धा पाठवतो, स्टेट बोर्ड आणि याचे प्रूफ सुद्धा पाठवतो. मग ह्याच्यावर ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर ते उत्तरं बदलणार आहेत आणि उत्तरं बदलल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचे मार्क कमी जास्त होणार आहेत, नक्कीच मार्क होणार आहेत. 14 शिफ्टमध्ये प्रचंड ऑब्जेक्शन गेलेले आहेत, चुकीचे उत्तरं दिलेली आहेत. तर एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये सेकंड शिफ्ट, या शिफ्टमध्ये किती मार्क आलेत ही इथं महत्त्वाचं असणार आहे. आणि याच्यानंतर लक्ष ठेवा, सेकंड Response Sheet लागल्याच्या नंतर मग हे काय करणार आहेत, इथं सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे अजून आपण काहीही सांगू शकत नाही. बरेच जण आम्हाला माहिती सर एवढे मार्क आहेत होईल का, मी तुम्हाला सांगतो जेवढे यूट्यूब चॅनलवाले आहेत किंवा जेवढे कोणते हे आहेत ह्याच्यामध्ये आज कुणीही सांगू शकत नाही तुमचा cut off किती आहे. अंदाज येऊ शकतो हे क्लिअर आहे. हा जो व्हिडिओ तुमचा तयार केलेला आहे हा एक अंदाज नेमका काय आहे आणि तुमच्याशी संवाद साधण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ केलाय की नेमकी पुढची प्रोसेस काय, तुमच्या मनात अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळाली पाहिजे, बरोबर. ह्यासाठी हा सगळा व्हिडिओ आणि ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला सुद्धा पुढची प्रोसेस कशी असते, नेमकी काय आहे तर हे तुम्हाला कळालं पाहिजे. म्हणून इथं जर तुम्ही म्हणला तर सेकंड Response Sheet आपल्याला कळणार आहे की किती मार्क्स आलेले आहेत आणि नेमकं काय आहे ते, ठीक आहे, आणि कोणते उत्तरं बदललेली आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे नॉर्मलायझेशन. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे नॉर्मलायझेशन नेमकं होतं कसं, म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपले मार्क किती आहेत, मग नॉर्मलायझेशननं मार्क किती वाढू शकतात, नेमकं काय, ठीक आहे. आता बघा, लक्ष द्या, नॉर्मलायझेशनचा हा फॉर्म्युला आहे. आता आपल्याला काही हा काय सिलेबसचा विषय नाही आहे, परंतु आपण जर परीक्षा दिली असेल, आपल्याला मार्क असतील तर आपण, किंवा परीक्षा दिली असेल तर समजून घेणं खूप आवश्यक आहे. ह्या सगळ्या जर गोष्टी तुम्ही थोड्याशा समजून घेतल्या तर ह्याच्यामध्ये हेच आहे, त्या शिफ्टमध्ये किती मार्क आहेत त्या विद्यार्थ्याला पहिलं इथं महत्त्वाचं ठरतं. बघा, त्या शिफ्टमध्ये सगळ्यात महत्त्वाचं या शिफ्टमध्ये हे जो काही फॉर्म्युला आहे मी काय सगळं समजून सांगणार नाही, म्हणजे त्याच्यातून फक्त तुम्हाला एक अंदाज यावा, थोडक्यात अंदाज यावा की नेमकं काय आहे ते. सगळ्यात महत्त्वाचं त्या विद्यार्थ्याला ॲव्हरेज मार्क किती आहे, म्हणजे इथं 3 मार्क ह्या नॉर्मलायझेशन मध्ये खूप इम्पॉर्टंट ठरतात. पहिलं ॲव्हरेज मार्क, किती नेमके ॲव्हरेज मार्क आहेत त्या पूर्ण शिफ्टमध्ये. त्याच्यानंतर हायेस्ट मार्क किती आहेत, ठीक आहे, असे करून ह्याच्यामध्ये ॲडिशन आणि जे काही आता हे सुप्रीम कोर्टनं मान्य केलेला फॉर्म्युला आहे त्यांचा, म्हणजे इथं महत्त्वाचे आहेत की त्या शिफ्टमध्ये ॲव्हरेज मार्क किती आहेत आणि त्या शिफ्टमध्ये हायेस्ट मार्क किती आहेत. ठीक आहे, त्याचा जो डिफरन्स आहे त्याचा हा डिफरन्स इथं खूप आवश्यक आहे. 14 शिफ्टचा हायेस्ट मार्क आणि कमी मार्कचा डिफरन्स काढला जाणार आहे. ठीक आहे, आता हे डिफरन्स काढून हे नॉर्मलायझेशन याला होतं का, या परीक्षेला होणार आहे का, तर 100% ह्या परीक्षेला नॉर्मलायझेशन होणार आहे. त्याचं कारण तुमची जी अंगणवाडी मुख्य सेविकेची जी ॲडव्हर्टाईज आली होती ती 102 जागेची ॲडव्हर्टाईज होती आणि त्याच्यामध्ये ही गोष्ट क्लिअर सांगितलेली आहे की तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. ठीक आहे, फक्त ह्याच्यामध्ये मग तुमचे मार्क किती आहेत, ॲव्हरेज मार्क किती आहेत आणि हायेस्ट मार्क किती आहेत. ठीक आहे, तर यावर हे सगळं ठरणार आहे, ही लक्षात ठेवा. म्हणजे पहिली Response Sheet, त्याच्यानंतर जवळपास ऑब्जेक्शन नंतर दुसरी Response Sheet आणि दुसऱ्या Response Sheet नंतर नॉर्मलायझेशन, आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर हे जे TCS आहे हे मेरिट लिस्ट लावतं. ह्याच्यानंतर काय लावतं, आफ्टर नॉर्मलायझेशन हे काय लावतं, मेरिट लिस्ट लावतं, लक्षात ठेवा. आणि ह्या मेरिट लिस्टवर आपण समजू शकतो की साधारणतः cut off किती लागू शकतो याचा अंदाज इथून येऊ शकतो. आता तुमचा प्रश्न असा पण मला खूप विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला, सर नॉर्मलायझेशन नंतर किती मार्कामध्ये फ्लॅक्च्युएशन होतं? नॉर्मलायझेशन नंतर मार्कामध्ये जे फ्लॅक्च्युएशन आहे ते 10 ते 15 मार्काचं होतं. म्हणजे तुमचे जे मार्क आहेत ते 10-15 मार्कानं कमी होऊ शकतात आणि तुमचे मार्क 10-15 मार्कानं वाढवू पण शकतात. त्यामुळं आता कट ऑफच्या बाबतीत भाकीत करणं, काहीतरी तुम्हाला सांगणं किंवा तुम्ही गृहीत धरणं हे अजिबात आवश्यक नाही किंवा हे आपल्याला खात्रीशीर सांगता येत नाही, पण तुम्हाला ही प्रोसेस समजली पाहिजे, महत्त्वाचं आहे. म्हणून इथं नॉर्मलायझेशन जर तुम्ही म्हणलात तर नॉर्मलायझेशन नंतर मेरिट लिस्ट लागते आणि ही मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर इथं जर तुम्ही म्हणलात तर मेरिट लिस्ट, ही जी मेरिट लिस्ट आहे तर ही मेरिट लिस्ट लागते आणि मेरिट लिस्ट नंतर तात्पुरती निवड यादी लागते. याच्यानंतर तात्पुरती निवड यादी लागते आणि तात्पुरती निवड यादीनंतर फायनल सिलेक्शन लिस्ट लागते. म्हणजे तुम्हाला समजलं, या 5 प्रोसेसपैकी फक्त एक प्रोसेस इथं पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्राथमिक लेवलला अंदाज आलाय की बाबा आपल्याला किती मार्क आलेले आहेत. दुसरी गोष्ट, त्यांचं एक अजून एक महत्वाची एक त्याच्यात त्या GR मध्ये सांगितलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना 90 पेक्षा जास्त मार्क आहेत ती सगळी लोक मेरिट लिस्टमध्ये येणार आहेत. तुम्हाला वाटेल सर मला मार्क कमी आहेत पण 90पेक्षा जास्त आहेत. तुम्ही सुद्धा मेरिट लिस्टमध्ये तुमचे सुद्धा मार्क येणार आहेत, तुमचा नंबर येणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना 90पेक्षा कमी मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांचा जो समावेश आहे तो मेरिट लिस्टमध्ये येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरं, ह्याच्यामध्ये आता ही जी आहे 5 पद्धतीची प्रोसेस आहे. तुमचा असा एक प्रश्न असू शकतो की सर हे किती कालावधीमध्ये सगळं होऊ शकतं अंदाज? हे साधारणतः 3 महिन्यामध्ये ही सगळी प्रोसेस होईल असा एक अंदाज आहे की साधारणतः म्हणजे पाचही पद्धतीच्या ज्या लिस्ट आहेत त्या 3 महिन्यामध्ये तुमच्या लागू शकतात. म्हणजे पहिली आता एका महिन्यानंतर, म्हणजे त्यांचं पहिलं आहे की ऑब्जेक्शन नंतर एका महिन्यात दुसरी मेरिट, दुसरी ती Response Sheet लावावी, त्याच्यानंतर मग काही एक 8-10 दिवसानंतर तात्पुरती निवड यादी लावतात आणि त्याच्यानंतर मग फायनल सिलेक्शन लिस्ट लावली जाते. ठीक आहे, ह्याच्यासाठी 3 महिन्याचा कालावधी जवळपास लागू शकतो, हे सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, हे लक्षात ठेवा. दुसरं, आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 45% गुण हे आवश्यक आहेत आणि तरच तुमचं नाव हे मेरिट लिस्टमध्ये येणार आहे, ही गोष्ट सुद्धा समजून घेणं खूप आवश्यक आहे. दुसरी एक ह्याच्यामधली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता सर हे जे नॉर्मलायझेशनचा विषय निघाला तर मग कोणत्या शिफ्टमध्ये विद्यार्थ्यांना किती किती मार्क आलेले आहेत, आपल्यापर्यंत किती मार्क पोहोचवलेले आहेत, हे थोडंसं समजणं खूप आवश्यक आहे. आता ह्याच्या कट ऑफबद्दल जर तुम्हाला चर्चा करायची झाली, बऱ्याच जणांनी मला सांगितलं की सर 160 प्लस cut off जाईल, 150 प्लस जाईल, 155 प्लस जाईल. मी खरं सांगू का, एखाद्याला मार्क असतात आता 160-62 पर्यंत, आता आमच्यापर्यंत जे मार्क पोहोचवलेले आहेत आत्तापर्यंत विद्यार्थ्यांनी, ठीक आहे, त्यांनी त्यांचं नाव, त्याच्यानंतर त्यांची शिफ्ट वगैरे सगळं पाठवलेलं आहे, तर 152.5 हे आत्तापर्यंत जवळपास 400 ते 500 पोरांमधले हे हायेस्ट मार्क आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. ठीक आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्याचं नाव, त्याची शिफ्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी. जर हा व्हिडिओ यूट्यूबला टाकतोय याच्यापेक्षा तुमचे जास्त मार्क असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये त्याच्यामध्ये कमेंट करू शकता, तर त्याच्यातून आपल्याला सुद्धा अंदाज येईल. आता कसं आहे, असे जे मार्क आहेत हे मार्क कट ऑफ ठरवणार आहेत का? अजिबात नाही. का नॉर्मलायझेशन? कारण ह्याच्यामध्ये हायेस्ट मार्क आणि कमी मार्क, ॲव्हरेज मार्क याचं काय होणार आहे, सबस्ट्रॅक्शन होणार आहे. म्हणून कट ऑफमध्ये हायेस्ट मार्क किती आहेत हे कट ऑफ ठरवत नाही, ही गोष्ट खूप समजणं आवश्यक आहे. जागा किती आहेत, दुसरी किती लोकांचे उत्तरं चेंज होत आहेत, दुसरी मग त्याच्यानंतर सेकंड Response Sheet येते त्याच्यामध्ये मार्क किती आहेत, नॉर्मलायझेशन म्हणजे मी तर म्हणेल की ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे किती मार्क होतात यावर सिलेक्शन प्रोसेस ठरणार आहे. ही एकदम क्लिअर गोष्ट आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता म्हणून ह्याच्यामध्ये हे समजून घेणं खूप आवश्यक आहे, ही गोष्ट आपल्याला हे महत्त्वाचं आहे. म्हणून ही सगळी प्रोसेस मला तुमच्याशी ही जी सगळी प्रोसेस आहे तर ही अशा पद्धतीची प्रोसेस होणार आहे. त्याच्यानंतर शेवटचा टप्पा, सर नेमके आपल्यापर्यंत मार्क किती आलेले आहेत? अनेक जणांनी विचारलं, आता सगळ्यांना माहिती आहे की किती पद्धतीचे मार्क आलेत, कोणत्या शिफ्टमध्ये कसे आहेत. आता मी काही नाव आणि शिफ्ट वाईजपेक्षा मी तुम्हाला काही मार्क सांगतो, त्याची एक सिरीज सांगतो. आमच्यापर्यंत जे मार्क आलेले आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त मार्क्स लिहून दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 152.5, 148, 147, 140, 142, त्याच्यानंतर 135, 138 आणि 130 प्लस असा एक गट आहे मार्क पाठवणारा. ठीक आहे, असे साधारणतः आपण म्हणू शकतो की एक 30 ते 40-50 मार्क आम्हाला एवढ्या रेंजचे मार्क आलेले आहेत 40 लोकांचे. आणि काही काही लोकांचे मार्क हे साधारणतः ॲव्हरेज मार्क जर तुम्ही बघितले तर हे 110 ते 125 मध्ये एवढे ॲव्हरेज मार्क आम्हाला ह्याच्यामध्ये आलेले आहेत की एक ॲव्हरेज मार्क आणि हायेस्ट मार्कमध्ये इथपर्यंत आलेले आहेत. ठीक आहे, तर म्हणजे शिफ्ट वाईज मार्क आलेले आहेत, तर कोणत्या शिफ्टमध्ये आता बऱ्याच जणांचं तर शिफ्टमधलं लागणार नाही, म्हणून मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो की आमच्यापर्यंत जे 400 लोकांचे मार्क्स आलेले आहेत त्याच्यामध्ये हे असे 40-50 लोकांचे ॲव्हरेज लोकांचे 110 प्लस मार्क आलेले आहेत. ठीक आहे, ह्याच्यावरून नेमकं cut off आणि काय त्याचा तुम्ही अंदाज लावू शकता, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची होती. म्हणून यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं किती अर्ज होते हे पण तुम्हाला समजलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता ह्याची प्रोसेस पुढची कशी असणार आहे. अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सर बाबा याचा cut off कधी लागेल, कधी लिस्ट येईल वगैरे अशा अनेक द्विधा मनस्थितीत आहेत. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुमच्या ह्याही प्रश्नांचं उत्तर येईल. 5 प्रकारचे हे सगळ्या आता लिस्ट आहेत आणि मग ह्या सगळ्यामधून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. नक्कीच तुमचा ह्याच्या संबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करा आणि या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देऊ, किंवा त्याच्यावर नंबर आहे तर ह्याच्यावर सुद्धा आपण संपर्क करा. नक्कीच आम्हाला जेवढी आमच्यापर्यंत माहिती आहे किंवा जेवढं शासकीय डॉक्युमेंटमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.